नमस्कार मंडळी, देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून केंद्रीय निवडणूक आयोगाने सात टप्प्यातील निवडणूक कार्यक्रम आज जाहीर केला. त्यानुसार एकोणीस एप्रिलपासून देशात लोकसभा निवडणूक होणार असून चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. तर महाराष्ट्रातही पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे. यंदा अठराव्या लोकसभेसाठी निवडणूक होत आहे. दोन हजार एकोणीस साली स्थापन झालेल्या मोदी सरकारचा कार्यकाळ सहा जून रोजी संपुष्टात येणार आहे. त्यामुळे देशात लोकसभेच्या निवडणुका घेण्यात येत आहेत. त्यानुसार एकोणीस एप्रिलपासून लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात होणार असून दोन जून रोजी सात टप्पे संपणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार म्हणाले की देशात लोकसभा निवडणूक पाचशे त्रेचाळीस जागांवर होणार आहे. सात टप्प्यात ही निवडणूक होणार असून पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी पाच टप्प्यात मतदान होणार आहे. चला तर मंडळी, महाराष्ट्राशी संबंधित हे पाच टप्पे आणि कोणत्या टप्प्यात कोणत्या मतदारसंघात मतदान होणार आहे याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये तुमचा मतदारसंघ कधी येतोय हेही नक्की पहा. टप्पा पहिला, मतदानाची तारीख एकोणीस एप्रिल. यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर अशा एकूण पाच मतदारसंघाचा समावेश आहे. टप्पा दुसरा, मतदानाची तारीख सव्वीस एप्रिल. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा एकूण आठ मतदारसंघाचा समावेश आहे. तर टप्पा तिसरा, मतदानाची तारीख सात मे. यामध्ये रायगड, बारामती, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, सोलापूर, माढा, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले आणि धाराशिव अशा एकूण अकरा मतदारसंघाचा समावेश आहे. टप्पा चौथा, मतदानाची तारीख तेरा मे. यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, शिरूर, बीड, शिर्डी, मावळ आणि पुणे अशा एकूण अकरा मतदारसंघाचा समावेश आहे. तर टप्पा पाचवा, मतदानाची तारीख वीस मे. यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण अशा एकूण तेरा मतदारसंघाचा समावेश आहे.
तर मंडळी, यंदाच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे ते जाणून घेऊया. देशात सध्या शहाण्णव कोटी मतदार आहेत. यामध्ये पाच लाख मतदान केंद्र असून दीड कोटी निवडणूक कर्मचारी नेमलेले आहेत. यामध्ये पन्नास लाख ई व्ही एम मशीनचाही समावेश करण्यात आलेला आहे. आतापर्यंत चारशे विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत. सोळा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती पदासाठी निवडणुका झाल्या आहेत. गेल्या वर्षभरात अकरा विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत. एक कोटी ऐंशी लाख नवमतदार आहेत जे यावर्षी पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. तर ब्याऐंशी लाख मतदार ज्यांचे वय पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त आहे, तर दोन लाख मतदार आहेत ज्यांचं वय शंभर वर्षापेक्षा जास्त आहे. तसेच अठरा हजार तृतीयपंथीय मतदान सुद्धा आहेत. तसेच अठरा हजार तृतीयपंथीय मतदान आहे ज्यांचे वय पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त असेल. तसेच दिव्यांगांमध्ये ज्यांची श्रेणी चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त असेल आणि त्यांनी फॉर्म बारा डीच्या माध्यमातून नोंदणी केली तर घरी जाऊन त्यांचे मतदान घेण्यात येईल. यावेळेस विधानसभेच्या निवडणुकाही जाहीर करण्यात आल्या. लोकसभेच्या निवडणुकीसह देशातील काही राज्यात विधानसभेच्याही निवडणुका होणार आहेत. त्यानुसार सिक्कीमच्या बत्तीस जागांवर आणि अरुणाचल प्रदेशच्या साठ जागांवर एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. तर आंध्र प्रदेशच्या एकशे पंच्याहत्तर जागांसाठी तेरा मे रोजी मतदान होईल. तर मंडळी, video कसा वाटला हा मला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.